आगामी चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अप्पर पोलीस अधीक्षक तेजबीर सिंग सिंधू मालेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिबंधक कारवाई कॅम्प शासकीय विश्रामगृह चांदवड येथे घेण्यात आला. चांदवड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधक कारवाई व इंटेरियम बोर्ड घेण्यासाठी व त्यांना तंबी देण्यासाठी चांदवड शासकीय विश्रामगृह गणूर येथे हा कॅम्प मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक तेजबीर सिंग सिंधू यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. तर यावेळी मनमाड पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन मनमाड हे देखील या प्रतिबंधित कारवाईसाठी उपस्थित होते. त्यामध्ये एकूण 122 तसेच राजकीय गुंडांकडून हे कर्तव्य पार पाडण्यात आले. यावेळी चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ, वडनेर भैरव पोलीस API Akegaonkar तसेच चांदवड वडनेर भैरव पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940 8983150460.